आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी बच्चू कडू यांनी आमरण उपोषण आंदोलनाचं हत्यार देखील उपसलं होतं. मात्र शासनाच्या आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले होते. त्यानंतरही कर्जमाफी संदर्भात कुठलाही निर्णय न झाल्यानं प्रहार संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संपूर्ण राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करण्याचा आदेश बच्चू कडू यांनी दिल्यानंतर आज संपूर्ण राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धुळे शहरातील बस स्थानक परिसरात प्रहार संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनामुळे बसस्थानक परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसाठी शिरपूर शहरातील प्रहार संघटनेच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आले. मुंबई आग्रा महामार्गावर टायर जाळत जोरदार सरकारच्या विरोधात घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. यावेळी राज्याच्या कृषी मंत्र्यांचा देखील निषेध करण्यात आला. यावेळी मुंबई आग्रा महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी मोठ्या संख्येनं प्रहार संघटनेचे पदाधिकाऱ्यांसह शेतकरी उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
की शेतकऱ्यांच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेतला होता सरकारने की बुवा आम्ही सत्तेवर आल्या आल्या की सर्वप्रथम आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु प्रत्यक्षात तो निवडणूक जुमला ठरला आणि त्या पद्धतीने त्यांच्या लक्षात आणून देखील सदर सरकारला जाग येत नसेल तर या आंदोलनाच्या माध्यमातून प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू यांनी या पद्धतीने आंदोलन केले, उपोषण देखील केलं त्यांनी, परंतु तरी सुद्धा सरकारला आजपर्यंत जाग आली नाही. सरकारला जाग आली नाही हा वेगळा भाग आहे. त्याच्यानंतर जर कृषी मंत्री सुद्धा जर विधानसभेमध्ये पत्ते खेळत असतील तर या हे दुर्दैवी आहे शेतकऱ्यांचं किंवा असा कृषी मंत्री आपल्याला लाभला की जेणेकरून तो सत्य आपल्या शेतकऱ्यांना न्याय तर देऊ शकला नाही, परंतु उलट तो रमी रमी खेळून कसा त्याचा व्यर्थ वेळ घालवतोय, संसद आपल्या विधानसभेचा वेळ घालवतोय. शेतकऱ्यांविषयी कुठलीही आस्था नसलेल्यांना तात्काळ मी म्हणतो राजीनामा दिल्यापेक्षा हकलपट्टी केली पाहिजे यांची. आणि या पद्धतीने जर सरकार वागत नसेल, आश्वासन पाळत नसेल तर यापुढे शेतकरी फाउंडेशन असेल, प्रहार संघटना असेल, इतर वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्यांच्या मार्फत हे तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.